सनातन संस्थेच्या या रौप्य महोत्सवानिमित्त आम्ही ठरवलं होतं की भारताला रामराज्य स्वरूप आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्व आध्यात्मिक संस्था आणि हिंदू संघटना यांनी सामूहिक संकल्प करायचा आणि तो सामूहिक संकल्प आम्ही सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या निमित्ताने करणार आहोत. यातून भारतभरातल्या आध्यात्मिक संस्था, भारतभरातल्या सनातन धर्मासाठी समर्पित संघटना यांचं एकत्रीकरण होईल, त्यांच्यामध्ये धर्मबंधुत्व जागृत होईल, अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला भारतभरातले विविध आध्यात्मिक संस्थांचे प्रतिनिधी, संत, प्रणेते, विविध सनातन धर्मासाठी समर्पित असे नेते, कार्यकर्ते, अधिवक्ते यांचा एकत्रीकरण होणार आहे. जवळजवळ 20 सहस्त्र भक्त सनातन धर्माचे एकत्रित येतील अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. 17, 18 आणि 19 मे असा 3 दिवस फर्मागुडीचं इंजिनिअरिंग कॉलेजचं जे मैदान आहे तिथे हा कार्यक्रम होणार आहे. तिथे एक अस्थायी नगर आपण निर्माण करत आहोत. त्या नगरामध्ये हा 25,000चा 20,000हून अधिक लोकांचा कार्यक्रम होईल. आणि या कार्यक्रमाचं जे उद्दिष्ट आहे ते मी इथे स्पष्ट करू इच्छितो की आज आपण सगळेजण पाहत आहोत की हा भारतवर्षासमोर विविध प्रकारची आव्हानं आपल्याला दिसतात. या आव्हानांमध्ये त्याचं जर आव्हानं जर पाहिली तर फार मोठी आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सनातन धर्माचं अस्तित्व टिकून राहणं किंवा सनातन धर्मियांचं संरक्षण होणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी कुठेतरी सामूहिक संकल्प होण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर पाहिलं तर राष्ट्राचं सनातनत्व टिकून राहणं म्हणजे सनातन मानबिंदू जे आहेत, गोमाता आहे, गंगा आहे, गायत्री आहे, ओंकार आहे, वेदादी धर्मग्रंथ आहेत, हे जे मानबिंदू आहेत यांचं सुद्धा संरक्षण आज कोणी कोणी कुठल्या तरी संस्था करतायत, कोणीतरी एखादा व्यक्ती लढतोय, सुप्रीम कोर्टात जाऊन लढतोय. आज काशी मथुरेसाठी कायदेशीर लढा सुप्रीम कोर्टात सुरू आहे. तर अशा विविध प्रकारच्या घटना घडामोडी चालू आहेत. या सगळ्यांना एकत्र कुठेतरी आणलं पाहिजे, त्या सगळ्यांना एकत्रित व्यासपीठ दिलं पाहिजे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत.